वंदे भारत ट्रेनला बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा द्यावा, सर्वपक्षीय मागणी. पुणे ते नागपूर दरम्यान सुरू होणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा द्यावा या मागणीसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली स्टेशन प्रबंधक एम पी पांडे यांना निवेदन देण्यात आलं. त्यांनी म्हटलं की वंदे भारत ट्रेन दहा ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन होऊन धावणार आहे. सद्यस्थितीत वंदे भारत गाडीला अहिल्यानगर जिल्ह्यातील बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर थांबा न देता ती केवळ अहमदनगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, वर्धा, अंजनी आणि नागपूर या स्थानकावर थांबणार आहे. यामुळे भागातील नागरिकांमध्ये नाराजी असून बेलापूर श्रीरामपूर स्थानकावर देखील थांबा मिळावा अशी जोरदार मागणी होत आहे. या मागणीसाठी Republican Party of India, R P I, Rashtrawadi Congress, Shiv Sena, Congress, merchant association व राष्ट्रीय जनसेवा पार्टी यांच्यातर्फे एकत्रितपणे निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात शहरातील अनेक मान्यवरांचा समावेश होता. निवेदनामध्ये सांगण्यात आलं की भारत सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत बेलापूर श्रीरामपूर येथे स्थानकाचा समावेश करण्यात आला असला तरी देखील वंदे भारत सारख्या उच्च गती गाडीचा थांबा येथे नसणं हे दुर्दैव आहे. निवेदन देताना उपस्थित असलेल्यांमध्ये आरपीआयचे सुभाष त्रिभुवन, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अभिजित लिपटे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, संतोष डहाळे, राजेंद्र सोनवणे, तेजस गायकवाड, राजू बत्रा, बन्सी फेराणी, दलजीत सिंग गुलाटी, सुमेध पडवळ, रोशन बत्रा, दीपक माखीजा, अभिजित खैरे, एस बी भोर, महेश सोनार आदींचा समावेश होता.